सर, मी तर कोटकमध्ये आहे आणि माझ्याकडे दोन दीड दीड लाखाचे ॲक्सिस बँक आणि स्टेट बँक असे दोघांचे क्रेडिट कार्ड्स आहेत.
ओके.
तर बरेचसे कस्टमर्सला मोठमोठे प्रीमियम असल्यामुळे त्यांना ते भरणं शक्य होत नाही.
ओके.
मग ते माझ्या थ्रू भरले जायचे. मग ते कॅश द्यायचे, मी क्रेडिट कार्डमधून त्यांचे प्रीमियम भरून घ्यायची. पण कधी कधी असं वाटतं आपल्याला, हे ठीक आहे, आलेले पैसे आपण सेव्हिंग केले तर आपल्याला सेव्हिंगला काहीतरी अमाऊंट मिळेल.
भरून घ्यायची.
कस्टमरचा प्रीमियम तर गेलेला आहे आपल्या क्रेडिट कार्डमधून. मग तो क्रेडिट कार्डचं जे आहे EMI, ते मी EMIमध्ये कन्वर्ट करायची.
राईट.
पण त्याच्याने माझं ना म्हणजे मी जे सेव्हिंगसाठी ते पैसे ठेवायचे किंवा FD करून ठेवले एक महिन्यासाठी, 2 महिन्यासाठी, त्याच्यावर जो इंटरेस्ट मिळणार होता त्याच्यापेक्षा ते पैसे जास्त माझ्याकडनं म्हणजे क्रेडिट कार्डवरती इंटरेस्ट कट व्हायचा.
हम्म.
मग जेव्हा आपले कोर्स आणि आपलं PGP hub join केलं आणि कोर्सेस पहिलं सुरू केलं मी.
हम्म.
आणि कोर्सेस सुरू केल्यानंतर पहिले लक्षात आलं का, आणि तुम्ही पण एकदा लेक्चर घेतलेलं होतं, क्रेडिट कार्ड कट करून टाका. पण जर तुम्हाला योग्य वापरता असेल तर ठीक, तुम्ही ठेवू शकता.
हम्म.
मग नंतर म्हटलं कस्टमर तर आपल्याला लगेच देतोय, भले तो 1-2 दिवसांनी देतोय का 15 दिवसांनी दिसतो.
येस.
क्रेडिट कार्डचं बिल एक महिन्यानीच निघतं.
येस.
एक महिन्यात तो मला देऊनच टाकायचा पैसे. मग तेव्हा मी असं केलं का, म्हटलं नाही, म्हटलं हे असं कट होण्यापेक्षा किंवा इंटरेस्ट आपण तो इंटरेस्ट 3-4% बघण्यापेक्षा इथे हा आपल्याला बराचसा 12% 15% असा जे आपल्याला इंटरेस्ट कट होत लागतोय ह्या क्रेडिट कार्डवर, त्याऐवजी ती आलेली अमाऊंट आहे मी लगेच भरून टाकते. त्याच्याने माझं झालं काय, स्कोअर वाढला, प्लस माझं लिमिट पण आता वाढत गेलं आणि तो एक खूप छान फायदा झाला.
हम्म. ओके.
आणि मग माझी पण जी म्हणजे जी व्हायचं का बाबा EMI जायचा आहे, कधी कधी मग ती लक्षात नाही राहत, कधी ॲटो डेबिट केलेलं नसायचं, त्याच्यामुळे ना खूप प्रॉब्लेम व्हायचा. पण तो आत्ता एवढं म्हणजे आता ना मेन म्हणजे माइंड फ्री झालं, एकदम टेन्शन फ्री झालं आहे का एक महिन्यात त्यांचे पैसे येतात, आपण भरला का आपलं उलट क्रेडिट कार्डचं लिमिट वाढतं आहे, त्याचा स्कोअर होतोय, त्याच्या स्कोअरनी किती स्कोअर झाला का ते ₹500 वगैरे आपल्याकडे क्रेडिट होतात वगैरे माहितीच असतील सर्वांना, किंवा तुम्ही काहीतरी परचेस करू शकता.
हम्म. हम्म. राईट.
त्याच्याने आता माझं क्रेडिट कार्डचं लिमिट प्रत्येक दीड दीडचं 2-2 लाखावर गेलं. प्लस त्यांच्या छान ऑफर झाल्यात.
वाढलंय.
अजून एक मला सांगायचं आहे, मी आत्ता नवी आपले जे कोर्स होता त्याच्यामध्ये NPS, PPF हे पण कोर्स बघितले. त्याच्यानंतर त्यात मी सुरुवात केली, NPS पण सुरू केला, PPF पण सुरू केलं. म्हणजे खूप छान फायदा झाला. प्लस डेलीची जी सुरुवात आपल्याला सवय आहे जी
तुम्ही आता मी जे नेहमी म्हणत राहतो मॅडम की स्वतःच्या लर्निंगवर इन्व्हेस्ट करा, राईट?
येस. यस,
लर्निंग आपलं अर्निंग वाढवून देते, राईट? काय वाटतंय तुम्हाला, तुमच्या लर्निंगवर इन्व्हेस्ट केल्याने तुम्हाला किती पटीने त्याचा फायदा झालाय?
नक्कीच नक्की. मला बराच फायदा झाला. म्हणजे मला फक्त माझ्यासाठी नाही झाला तर मला माझ्या टीमसाठी पण तो फायदा करून देता आला. इव्हन मी माझ्या ऑफिसमध्ये पण सांगितलेलं का आपली जी एक पॉलिसी आहे, आमची जी कॉन्फिडेन्शियल पॉलिसी म्हणून आले पेन्शन प्लॅन, तो सेम NPS आहे सर, सेम NPS.
येस. येस. Wow.
म्हणजे आणि तो प्लॅन मी पण घेतलेला होता. मग म्हणजे मी सांगितलं सगळ्यांना का म्हटलं आपला जो प्लॅन आहे तो आपण NPS म्हणून देतोय, प्लस आपण त्याला लाईफ कव्हर दिलाय.
म्हणजे आपण किती छान छान सेल करतो आणि खूप चांगलं देतोय, म्हणजे खूप छान फायदा झाला माझ्या मुलाला.
Yes.
माझे मिस्टर नाही आहेत, माझे हसबंड एक्सपायर झाले.
Okay.
तर मी माझ्या मुलाला घेऊन बसू शकत नाही, की त्याचं कॉलेज वगैरे असतं, पण त्याला मी ती सवय लावली.
Right.
नेहमी तो ऐकत असतो माझ्याकडून. त्याला आता मी पिगी बँक नवीन आणून दिली, रोज त्याला एक Amount देते.
Great.
अजून तो कमवत नाहीये, पण लवकरच गुड न्यूज आहे त्याच्या बाबतीत.
Yes. नक्कीच नक्कीच. सगळ्यांना तुम्ही काय सांगाल एका शब्दात?
खूप thank you.
सगळ्यांनी हे कोर्सेस पूर्ण कंप्लीट करायला पाहिजे का?
येस, तुम्हाला जसा वेळ मिळतोय ना, मलाही टाईम म्हणजे जसा असेल ना, मी रात्री झोपायच्या आधी कमीत कमी अर्धा तास देतेच. नाही जमलं ना, 15 मिनिटं किंवा ट्रेनमध्ये असताना थोडा वेळ तरी देत असते आणि मी बघत असते. आणि असं नाही हा एक बघितला सोडला, दुसरा घेतला सोडला, सगळं व्यवस्थित.
राईट.
आणि जोपर्यंत मला तो पूर्ण होत नाही, मला कळत नाही, तोपर्यंत मी पुन्हा बॅक जाते. माझा कोर्स कंप्लीट होऊन माझं ते स्कोअर वाढणं, मार्क वाढणं याच्यात मला इंटरेस्ट नाही. मला माझं नॉलेज किती वाढतंय, मला तो Course किती समजतो हा महत्त्वाचा.
Yes.
डेप्ट मॅनेजमेंटचा तुम्ही बोललात ना सर, मी तो जवळजवळ 2-3दा मागे जाऊन जाऊन बघितलाय. म्हणजे बरेच वेळा माझा तो कंप्लीट व्हायला आलेल, पण मी ते नाही ठेवलं.
Great.
मला त्या पॉईंटशी काय मतलब नाही आहे, मला माझं नॉलेज किती वाढतंय ना याच्याशी मतलब असतो. तर मग तो खूप इफेक्ट झाला आणि मी सगळ्यांना खरंच सांगेन.
Thank you.
आणि आता माझे 9 कोर्स कंप्लीट झालेत असं. तर मी आता सगळ्यांना तेच सांगेन, जेवढा वेळ मिळतोय आपल्याला माहिती आहे कामातून आपल्याला टाईम नसतो, पण जे काही 10 मिनिटे आपण जे इतर रील्स बघावेत असं म्हणत नाही, थोडासा तरी आपल्याला विरंगुळा हवा आहे, पण जास्तीत जास्त इथे द्या, कारण पैसा आहे, तुमचं डोकं ठीक राहणार आहे. आज मला पण इतकं म्हणजे छान वाटते ना, माझ्या घरात एक अर्निंग नव्हतं, माझं आजारपण, माझ्या घरातला इश्यू प्रॉब्लेम झालेला, 1.5 वर्ष इन्कम नव्हतं, पण म्हणजे खूप आता छान झालं आहे. हे कोर्स जॉईन केले, आता मी गोल्ड मेंबरशिप पण घेतली आणि खूप म्हणजे डेअरिंग केलं मी ते करण्याचं.
क्या बात है.
मला असं वाटत होतं मी एवढे पैसे घालू कशाला, इन्व्हेस्ट करू, पण नंतर म्हटलं नाही, ठीक आहे, आलंय आपल्याला चांगलं चान्स तर घ्यावा आणि फायदा झाला त्याचा.
करायला पाहिजे.
सगळ्यांनी करा नक्कीच, खूप चांगला फायदा झाला.
Good. Thank you. Thank you so much for sharing, ma'am. Everyone, please type MPDY in the chat box for Hemangi ma'am. बघा, मला तुम्हाला एकच सांगायचंय, जर एक लेडीज ज्यांच्या भरोशावर पूर्ण घर चालतंय, ओके, ह्या हेमांगी मॅम बद्दलच सांगतोय, ओके, ज्यांच्या भरोशावर घर चालतंय, अप डाऊन्स, चढ उतार हे प्रत्येकाच्या जीवनामध्ये येतात. जर त्या जिद्द चिकाटीने करू शकतात तर इथे असलेला प्रत्येक व्यक्ती करू शकतो असं मला वाटतंय. How many of you are agree? जर त्या करू शकतात तर प्रत्येक व्यक्ती करू शकतो. जर त्यांना एवढं मोटिवेशन, इन्स्पिरेशन, जिद्द चिकाटी स्वतःमध्ये त्या निर्माण करू शकतात तर तुम्ही सुद्धा प्रत्येक व्यक्ती करू शकतात, एवढंच मला सांगायचं आहे.